नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना रक्कम, होय 2 वर्षाचा मिळणार पीक विमा, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हक्काचे 769 कोटी मिळवून देण्यास या ठिकाणी प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप सन 2020-21, 20-22 आणि 22-23 मधील Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचे 769 कोटी मिळवून देण्यास या ठिकाणी कटिबद्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया. सन 2023 मधील 25% अग्रिमप्रमाणे 253 कोटी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित केले असून उर्वरित रकमेचे वितरण सुरू आहे. तसेच काढणीपश्चात झालेल्या नुकसानीबाबत आलेल्या 1,92,000 तक्रारीच्या अनुषंगाने एकापेक्षा जास्त जोखीम बाबीच्या नुकसान भरपाईच्या परिगणनेनुसार सूत्र पीक विमा पोर्टलवर उपलब्ध करून देण्याबाबत पाठपुरावा सुरू आहे. याबाबत शासन स्तरावर सूत्र प्राप्त होताच पुढील कारवाई करण्यात येणार आहे. यानुसार खरीप हंगाम सन 2023 मध्ये अधिकचे साधारण 100 कोटी मिळणे अपेक्षित आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे खरीप 2020 मधील 244.93 कोटी, खरीप 2021 मधील 374 कोटी, 2022 मधील 50 कोटी व खरीप 2023 मधील जवळपास 100 कोटी असे आणखीन एकूण 769 कोटी मिळणे अभिप्रेत असून सध्याच्या दुष्काळी परिस्थितीत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी सातत्याने पाठपुरावा असल्याचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.